आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
शुक्रवारपासून धुळ्यात रोटरी रोटरॅक्टतर्फे रोव्हर बिल्डकॉनचे आयोजन. रोटरी क्लब ऑफ धुळे आणि रोटरॅक्ट क्लब ऑफ धुळेतर्फे दिनांक 7 ते 10 फेब्रुवारी दरम्यान शहरातील मालेगाव रोडवरील गिंदोडिया कंपाऊंड येथे रोव्हर बिल्डकॉन 2025 या व्यापारी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. यात सुमारे 135 स्टॉल्स राहणार असून या प्रदर्शनातून मिळणारा निधी हा लहान मुलांच्या रिहॅबिलिटायझेशन सेंटर उभारण्यासाठी वापरण्यात येणार असल्याची माहिती क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रपरिषदेत दिली आहे. तसेच धुळेकरांनी मोठ्या संख्येने प्रदर्शनास भेट द्यावी असे आवाहनही यावेळी करण्यात आले. शहरातील हॉटेल गणपती पॅलेस येथे ही पत्रकार परिषद झाली. या प्रसंगी रोटरी क्लबचे अध्यक्ष राहुल कुलकर्णी, सचिव दीपक अहिरराव, रोटरॅक्ट क्लबचे अध्यक्ष राहुल गांधी, सचिव स्मित अग्रवाल, या इव्हेंटचे प्रोजेक्ट चेअरमन इंजिनियर अक्षय मुंडके व आर्किटेक्ट राघवेंद्र देशपांडे, मनोज गुंडियाल उपस्थित होते. यांनी सांगितले की प्रदर्शनात विविध गृहोपयोगी वस्तू, ऑटोमोबाईल सेक्शन, विविध कपड्यांची दुकाने, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे, कॉम्प्युटर, सीसीटीव्ही कॅमेरे, सोलर एनर्जी आणि अनेक वेगवेगळी उत्पादनांची दुकाने असतील. विशेष म्हणजे विविध खाद्यपदार्थांची फूड नगरीसह लहान मुलांना खेळायला गेम झोन देखील राहणार आहेत. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
जोरात बोला, नाव सांगून.
नमस्कार, मी राहुल गांधी, रोटरॅक्ट क्लब ऑफ धुळ्याचा अध्यक्ष आहे. रोटरी क्लब ऑफ धुळ्या आणि रोटरॅक्ट क्लब ऑफ धुळ्या आयोजित रोवर बिल्डकॉनची सुरुवात ही 7 फेब्रुवारीपासून होणार आहे. 7, 8, 9, 10 हे चारही दिवस रोवर बिल्डकॉन हे गिंदोड्या कंपाऊंडला असणार आहे. रोवरची सुरुवात ही 35 वर्ष आधी झाली होती आणि हे रोवर एक 36वं वर्ष रोवरचं, ज्यात 120हून अधिक स्टॉलधारक, स्टेजधारक, त्याचप्रमाणे विविध स्पॉन्सरसुद्धा आपल्याला यासाठी लाभलेले आहेत. रोवर बिल्डकॉनमध्ये आपण व्यावसायिकांना विविध पद्धतीने त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी वेगवेगळी साधनांच्या मार्फत आपण त्यांना सोय करून दिलेली आहे. तर सर्व पत्रकार बांधवांच्या आणि मीडियाच्या माध्यमातून मी संपूर्ण धुळेकर जनतेला आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने रोवर बिल्डकॉनला उपस्थिती द्यावी. रोवर बिल्डकॉनमध्ये ज्याप्रमाणे व्यावसायिक स्टॉल्स असतील, त्याचप्रमाणे खाना खजाना म्हणजे जेवणाची किंवा खाण्याची सुद्धा आपण तिथं सोय केलेली आहे. तर त्याचासुद्धा आस्वाद येणारी नागरिक हे घेऊ शकतात. त्याचप्रमाणे लहान बालगोपाळांकरिता गेम झोनचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. रोवरमधनं येणारा जो फंड आहे तो रोटरी आणि रोटरॅक्ट मार्फत विविध सामाजिक उपयोग कार्यक्रमांसाठी आपण वापरला जातो, ज्यात सर्वात महत्त्वाचा जो पार्ट आहे समर्पण मल्टी डिसेबिलिटी रिहॅब सेंटर, जो की रोटरी आणि रोटरॅक्टच्या मार्फत धुळे येथे कस्तुरबा हॉस्पिटल येथे काही दिवसात चालू करण्यात येणार आहे. आणि या रोवरमधून जो फंड काही गोळा होईल तो आपण या मोठ्या समर्पण प्रोजेक्टसाठी वापरणार आहे. तरी मी धुळेकर जनतेला पुन्हा एकदा आवाहन करतो की त्यांनी मोठ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.